Kolhapur जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं गेल्या दोन वर्षात केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या आणि राज्यात पहिला क्रमांक पटकावलाय. आता पंजाबमधील बर्नाला जिल्ह्याला मागे टाकत देशात प्रथम येण्याचा संकल्प करूया, असं आवाहन Kolhapur चे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. नामदार आबिटकर यांच्या हस्ते जिल्हा शिक्षक पुरस्कार, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं.
Kolhapur जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं गेल्या दोन वर्षात केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना प्रभावीपणे राबवून राज्यात पहिला क्रमांक पटकावला. पण एवढ्यावर थांबून चालणार नाही, तर आता देशात प्रथम येण्याचा संकल्प करूया, असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. Kolhapur जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं गेल्या दोन वर्षात केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना प्रभावीपणे राबवून राज्यात पहिला क्रमांक पटकावला. पण एवढ्यावर थांबून चालणार नाही, तर आता देशात प्रथम येण्याचा संकल्प करूया, असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. Kolhapur जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी जिल्हा शिक्षक पुरस्कार आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. या पुरस्कारामुळे शिक्षकांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची प्रेरणा निर्माण होईल असं सांगून माझी शाळा सुंदर शाळा अभियानातून शिक्षण क्षेत्रात एक लोकचळवळ उभारली आहे. जिल्ह्यातील शाळा इमारतींच्या विकासासाठी एकशे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असं आवाहन नामदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी सर्वांचं स्वागत केलं. तसंच Kolhapur ला केवळ चित्रनगरी इतकीच नाही तर शिक्षण नगरी म्हणून देशभरात ओळख मिळाली असून सर्व शाळांमध्ये अभिनव उपक्रम आखले जात आहेत. शिक्षक गुणवंत असतील तरच विद्यार्थी गुणवंत घडतात असं नमूद केलं. या कार्यक्रमाला आमदार अशोकराव माने, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, शिक्षण अधिकारी डॉक्टर मीना शेंडकर, शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत यांच्यासह शिक्षक वर्ग उपस्थित होता. यावेळी जिल्हास्तरीय पुरस्कार प्राप्त शिक्षकांसह राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार मिळवलेल्या रवींद्र केदार आणि दत्तात्रय घुगरे यांचा सन्मान करण्यात आला.